लग्नासाठी अवघे दोन तास बाकी, मित्राची विनवणी करून थेट कारने एक्स बॉयफ्रेंडला भेटायला गेली, मिठी मारली, किस घेतला. इंस्टाग्राम हँडलवरून पोस्ट केलेला एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. व्हायरल व्हिडिओमध्ये वधूच्या वेशात असलेली एक तरुणी एक्स बॉयफ्रेंडला भेटण्याबाबत आतुर झाली आहे. भेटीनंतर पुढे काय झालं हे पाहून इंटरनेट युजर्सनी भावी पतीबद्दल दुःख व्यक्त केले. ते म्हणतात, पहिलं प्रेम विसरणं सोपं नाही आणि लग्नाच्या फक्त दोन तास आधी बंधनात अडकण्यापूर्वी तिला शेवटून एकदा बॉयफ्रेंडला भेटायचं होतं, त्यामुळे तिने एक धोका पत्करला, ती भेटायला गेली. तेरा डिसेंबर रोजी इंस्टाग्राम पेजवरून पोस्ट केलेले या व्हिडिओने आता सोशल मीडियावर खळबळ उडवून दिली आहे. व्हायरल क्लिपमध्ये वधूच्या वेशात असलेली तरुणी मित्रासोबत दिसते. ती एका कारमध्ये एका ठिकाणी पोहोचते आणि ती तरुणी कॉलवर असते. तिच्या प्रियकराला सांगते की भेटण्याचे ठिकाण वैष्णव केमिस्ट आहे. ती कारमधून उतरताच मित्र तिला सांगतो की लग्नाच्या विधी सुरू होण्यास दोन तास बाकी आहेत. ती तिच्या प्रियकराला शेवटचं भेटायला आलेली आहे. तो स्पष्ट करतो, ही माझी मैत्रीण श्रेया आहे, ती मला वारंवार विनंती करते आहे, कृपया मला एकदा शेवटचं भेटू द्या. प्रत्यक्षात मुलगी तिच्या कुटुंबाच्या दबावाखाली लग्न करते आहे आणि हे खरे प्रेम आहे ते पूर्ण होऊ शकले नाही. या दरम्यान वधू प्रियकरासोबत बोलते, त्याला मिठी मारते, किसही करते, नंतर मागे धावते आणि गाडीत बसते.
बोलो वैष्णव वैष्णव केमिस्ट के पास
हाँ, वैष् वैष्णवी केमिस्ट और एक कृष्णा केमिस्ट है इसके पास ही।
खड़ा यही बोला था वो, सामने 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 इधर था।
अच्छा ठीक है ठीक है, दिख गए, आगे आगे।
दो घंटे बचे हैं इस लड़की के फेरे होने में, फेरे शुरू होने में, और ये आखिरी बार अपने एक्स से मिलने आई है। इस मोहब्बत देखो यार आप। ये मेरी दोस्त है, इसका नाम श्रेया है। इसने मुझसे बहुत रिक्वेस्ट करी यार प्लीज एक बार मिलना है मुझे, एक बार मिलना है बस। एक्चुअली लड़की फैमिली वालों के प्रेशर से शादी नहीं कर पाई। गाइस ये ये है सच्ची मोहब्बत जो कहते हैं ना, ये जो मुकम्मल नहीं हो पाई। इसके दो घंटे बाद फेरे, इसकी फैमिली को नहीं पता है किसी को। इसने मुझसे रिक्वेस्ट करी, इवन चार दिन से रिक्वेस्ट कर रही थी, यार बस आखिरी बार मिलना है। भाई आ जाओ आ जाओ यार आ जाओ। मैडम हो गई आपकी आखिरी मुलाकात, अभी भी मौका है, सोच लो। श्योर
हम्म, चल यहाँ से।
है अभी भी आपके पास, करनी है शादी?
नहीं तो प्लीज मत कर।
एक बार और देख ले, पीछे खड़ा है, देख ले पलट के उसे।
अरे मत कर यार, शादी नहीं कर पाऊंगी वरना, प्लीज प्लीज मत कर।
Bureau report, S B N Marathi, Mumbai.